नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो जस्ट आता बसलो होतो मित्रांनो. तर मित्रांनो मी बसलो आजीला हरिपाठ शिकवीत बघा मित्रांनो. माझ्या इथं कॅमे कॅमेरा बघू शकता तुम्ही. हो का हो का माझ्या मागाव काय चिली पिलीत बघा मित्रांनो. इथं दादू आहे, पलीकडे आवनीने तर मुंडकं खाली घातले बघा. तू काय खातो र? ए तसं नसतं म्हणायचं, आर दिसत असतं म्हणत, दिसत असतंय दिसत असतंय वर.
अरे जेवतोय म्हण, जेवतोय म्हण, जेवण करतोय म्हणा.
हो मित्रांनो, तिकडे आवनी कशी लपत, हो तिकडे कशी आवनी लपती बघा.
म्हण म्हणजे पुन्हा तसंच म्हणेन ती.
हो का हो का दाखवतो मला ब्लॉग मध्ये. हो का
जाते जिच्या बघा त्यांच्या.
हो का तनु, हो का तनु तनु आधी चेहरा दाखवला पुन्हा लपते. हाय हाय भेंडी खातो म्हणा आम्ही,
भेंडी खाते भेंडी खाते भेंडी.
चपाती भेंडी खातो म्हणा. हम्म तर मी आजीला हरी तुम्हाला तुम्हाला खायची का म्हणा भेंडी
तुम्हाला खाते का भेंडी? तुम्हाला खाते का भेंडी?
माव. तर मित्रांनो हो का आजीला हरिपाठ शिकत होतो मला ब्लॉग मध्ये तर घेतो म्हटलं. हो का मागणं कसे बघते कोपऱ्यातनं. हो का आमचा एपिसोड एपिसोड बघितलं नसतं तर बघा, शेतकरी पुत्र आपल्या चॅनेल आहे Akshay comedy vlogs, तर बघितलं नसतं तर बघा. हो का इथं आजी बसली बघा. जर आजीला म्हणलं हरिपाठ दाखवीत म्हणलं, दिवस झाला आजीला ब्लॉग मध्ये घेतलेलं, तर म्हणलं ब्लॉग मध्ये घेतो. तर मित्रांनो हो का हे असा हरिपाठ आहे बघा मित्रांनो. तर आज तर आजीला शिकू. हो ह्या ह्याचं म्हणणं काय सांगू मित्रांनो, ह्याचं ह्याचं म्हणणं काय आहे की तिकडं ताई ताई लपती तिला दाखव ताईला ब्लॉग मध्ये. थांब थांब थांब, माझ्या आजीचं घेऊ शूट आजीचं. तर मित्रांनो आजीला हरिपाठ सांगू जरा.
केर जाईल बा.
चला आजे चल, कुठं कुठं चुकलं होतं तुझं, कुठं चुकलं होतं तुझं?
होळी ह्याची हरी नाही तयावर.
अं, होयाची हरी नाही त्यावरी. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आता एवढं पप्पा आल्यात बघा.
गुरु कृपा पुरी होई.
नाही पडत, पडली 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 पडन गाडी. काय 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 किती. तर मित्रांनो अहो का आजीला आता शिकवतो बघा हा हरिपाठ. लय दिवसात लय दिवस झाला आजीला ब्लॉग मध्ये घेतलं होतं, तर म्हणलं ब्लॉग मध्ये दाखवतो. तर बघा तर आजीला हरिपाठ शिकवतो बघा मित्रांनो. तर म्हणतात तुझा हात हात बरा झाला का नाही. तर मित्रांनो आणि जातोय दवाखान्या ह्याच्यात हात चोळ्यात जातोय मित्रांनो. तर मित्रांनो आणि काय एवढं काय नाही, पण बोट सुजली होती मित्रांनो, आलेत कमी. तर हो का आजीला शिकवतो मला हरिपाठ. चला दाखवतो शिकवतो आजीला. आजी चल मग, कुठं चुकलं तुझं?
होळी ह्याची हरी नाही तयावर. गुरु कृपा पुरी होई त्याची.
हम्म हा होयाची हरी नाही तयावरी गुरुकुर गुरुकुर गुरुकृपापुरी होय त्याची.
बोलत नाही लवकर.
तर मित्रांनो अशा प्रकारे होते गल मिस्टेक होती, तर शिकवतो मी. तर ब्लॉग कंटिन्यू करा. चला होयाची हरी नाही तयावरी गुरुकृपापुरी होय त्याशी. चला अशा प्रकारे आमच्या आजीला मी हरिपाठ शिकवतोय बघा मित्रांनो. आजे इकडे बघ, थंबसाठी फोटो घेतो मी.
हनुमान
तर मित्रांनो आज इकडे बघ. तर मित्रांनो थंबसाठी फोटो काढले बघा मित्रांनो. तर हो का आमच्या आजी आता अय कशाला हाणतात त्याला, हो कशाला हाणतात त्याला,
गायला लागलं ना.
अ पप्पा कशाला हाणतात त्याला. तर हे काय करता सांगू का, सरडे माग लागतो बर का, सरडे माग लागल. चला जाऊन द्या, ते काय खेळतात. चला आपण म्हणजे आपण जे काम करायला घेतलं ते करू. होय ह्याची आरी नाही तयावरी गुरु गुरुकृपापुरी होय त्याशी. होय ह्याची आरी तुझं ते चुकतंय. डबल म्हण बरं.
होई ह्याची हरी नाही तयावरी गुरुकृपा पुरी होई त्याशी.
हम्म हम्म हम्म
श्याम म्हणे जीवे धरा हरिनाम दुजे नाही काम अनेकाची.
हम्म हम्म
अनेक तो आले अनेक तो गेले परी नाही हरिविना झाले.
आणि तो आले आणि तो गेले परी नाही झाले हरविना. बरोबर आहे. पुढचं
मग कुठे गेली?
आ, पुढचा असा शब्द आहे की म्हणून होय प्राणी जपा हरिनाम.
हा, म्हणून होय पराणी जपा हरिनाम पावे
हा
चाली खात्यावर चाली.
ते निज
नाही नाही निज नि, सहज निजधाम पावे जेणे
पावे सहज निज धाम जेणे सहज निज धाम पावे जेणे.
पावे जेणे. हा हा
हरीचे चिंतन करिता ती वेद श्रुती गाई छंद मुखी वाचा.
हा हा
श्याम म्हणे श्रेष्ठान श्रेष्ठ हिते
हा
पण नको.
नामाशी नाही कष्ट.
नाही नाही नामा घेता कष्ट काही
हिते नाम घेता कष्ट काय.
अयो, मी पडलो होतो रे.
हिते नाही ग ती शब्द, हिते नाही, हिथं वापरायचंच नाही.
मग फक्त दिली तरच मी बसून देणार नाही.
निकमानाचं श्याम म्हणे हरी श्रेष्ठ आणि श्रेष्ठ नामा घेता कष्ट काही नाही.
मला फक्त तुझ्या मनाने दे. हा, टाकायचं गावाला. तुझ्या मनाने.
श्याम म्हणे हरी श्रेष्ठान श्रेष्ठ
हा,
हम्म
शाबास.
नाम घेता कष्ट काही नाही.
हा चला आता व्हिडिओचा एंड करतो आता.
बसा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे शिकितो आजीला म्हटलं ब्लॉग मध्ये दाखवा म्हटलं ह्यांचा कसा माग माग कालवा चालू आहे बघा. हो का, हो का, इथं पप्पा आले तर तिथे चिली मिली बसतात बघा. हे चार्ली चार्ली गेम खेळतात बघा जुन्या अं, हे चला ब्लॉगचा एंड करतो.
मुगा मुडकी दाखवून गेली. <laughs>
चला आज आज आहे माझा ब्लॉग एंड कर.
हम्म.
तर भेटतो भेटते म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, टाटा बाय म्हण.
हा, भेटते पुढच्या वेळेशी.
वेळेशी नाही काय व्हिडिओ मध्ये.
भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा, नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय हिंद म्हण, जय भारत.
नमस्कार, टाटा, बाय बाय. जय हिंद, जय भारत.